मुख्यमंत्री eknath Shinde यांना मराठा समाजाला आरक्षण द्यायचे आहे, परंतु देवेंद्र फडणवीस ते आरक्षण थांबवत आहे असा आरोप Manoj jharange यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर केला. यावर उत्तर देताना देवेंद्र फडणवीस म्हणाले की eknath Shinde यांनी जर हे आरोप मान्य केले तर मी राजकारणातून संन्यास घेईल असे देवेंद्र फडणवीस म्हणाले. आजपर्यंत मराठा समाजासाठी जे निर्णय घेण्यात आले ते फक्त एकट्या मी घेतले नाही तर माझ्यानंतर eknath Shinde यांनी देखील घेतले. Manoj jharange यांच्या आरोपाला मुख्यमंत्री eknath Shinde चांगल्या प्रकारे उत्तर देऊ शकता असे फडणवीस म्हणाले. eknath Shinde यांनी मराठा समाजासाठी जे काही निर्णय घेतले त्यामागे मी ठामपणे उभा राहिलो. Manoj jharange यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर केलेले आरोप खोटे आहे. मराठा समाजाच्या आरक्षणात मोलाचा वाटा आहे असे मुख्यमंत्री eknath Shinde म्हणाले. मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि मी एकत्र मिळून प्रयत्न करत आहोत आणि आरक्षण दिल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही असे eknath Shinde म्हणाले.